येवला तालुक्यामध्ये शिवसेना तालुक्याच्या वतीने आगळी वेगळी आदिवासी जयंती साजरी करण्यात आली. येथील शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील व यांच्या सहकाऱ्यांनी तालुक्यातील गुजरखेडे येथील आदिवासी कुटुंबातील अंजनाबाई बर्डे यांचे 7 दिवसांपूर्वी अचानकपणे निधन झाले होते. म्हणून येथील ग्रामस्थांनी सालाबादप्रमाणे साजरी होणारी आदिवासी जयंती साजरी न करता कुटुंबाच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय घेतला होता. जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला नसला तरी त्यांच्या दुःखात सहभागी होण्याचा निर्णय आपण घेऊ आणि त्यांच्या दुःखात सहभागी होऊ. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबियांना DB Shelke Patil फाउंडेशनच्या वतीने साडी चोळी मिठाई घेऊन त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट दिली. जगभरात दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी आदिवासी दिन साजरा केला जातो. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दुरावलेल्या जगभरात राहणाऱ्या आदिवासींचा सन्मान करण्यामागे या दिवसामागे एक खास कारण आहे. केवळ भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात, ज्यांची जीवनशैली, खाण्याच्या सवयी आणि चालीरीती सामान्य लोकांपेक्षा विभिन्न आहे. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तुटलेला आदिवासी समाज आजही मागासलेला आहे. त्यामुळे भारतासह अनेक देशांमध्ये त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांना हक्कांकडे लक्ष वेधण्यासाठी आज 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिवस साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्र महासभेनं पहिल्यांदा 1994मध्ये आदिवासी लोकांचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केले होते. आदिवासी समाजाचे देखील उन्नती होऊन एका चांगल्या प्रवाहामध्ये या समाजाने यावं या हेतून आज राज्यभर हा आदिवासी दिन साजरा केला जातो. तालुक्यामध्ये देखील आदिवासी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. या तालुक्यामध्ये आदिवासी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. तालुक्यातील गुजरखेडे येथे जवळपास 400 ते 500 लोकवस्तीचा हा समाज. तेथे वास्तव्याला असणाऱ्या अंजनाबाई दगू बर्डे हे त्यांच्या कुटुंब प्रमुख होत्या, परंतु त्यांच्या अचानकपणे जाण्याने संपूर्णपणे कुटुंब उघड्यावर पडलंय. त्यामुळे बर्डे यांच्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या दुःखामध्ये संपूर्ण गुजरखेडे आणि परिसर सहभागी झालाय. गुजरखेडे गावामध्ये दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहामध्ये आदिवासी जयंती साजरी होती, परंतु अंजनाबाई बर्डे यांच्या निधनानंतर आज तिथे कुठलाही उत्सव साजरा करण्यात आला नाही. संपूर्ण गावानं दुखवटा पाळला होता. दरवर्षीप्रमाणे येथील शिवसेनेचे तालुका प्रमुख त्यांच्या जयंतीला भेट देणार होते, परंतु तेथील शिवसेनेचे रावसाहेब पारखे यांनी गावात दुःखद घटना घडली आहे, त्यामुळे जयंती साजरी होणार नाही असं सांगितलं. लगेचच तालुका प्रमुख शेळके यांनी आपण त्यांच्या दुःखात सहभागी होऊ असं सांगितलं. तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील यांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्या कुटुंबाला भेट दिली. कुटुंबातील असणाऱ्या व्यक्तींना, महिलांना साडी चोळी तसेच पुरुषांना देखील कापड खरेदी करून मिठाईच्या अनेक वस्तू देऊ त्यांच्या कुटुंबाला सांत्वनपर भेट दिली. यावेळी शेळके आणि त्यांचे सहकारी त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी गेले असता त्यांच्या भावना दाटून आल्या. त्या कुटुंबाला अश्रू अनावर झाले आणि आजवर आमची कोणीच काळजी न करता सतत आम्हाला दुर्लक्ष ठेवलं. आपण येऊन आमच्या कुटुंबाने सांत्वन केलं. आजवर असं कधीच घडलं नाही. त्यामुळे आम्ही तुमचे व तुमच्या शिवसेना पक्षाचे तसेच DB Shelke Patil फाउंडेशनचे आभार मानतो, असं त्या कुटुंबांनी सांगितलं. यावेळी येथील शिवसेनेचे रावसाहेब पारखे, सामाजिक कार्यकर्ते जगदीश बोराडे, शिवसेना पाटोदा गटाचे गणप्रमुख सागर गायकवाड, निलेश धिवर, नारायण गुजर, रामेश्वर मोकळे, विलास होन, दत्तू होन, योगेश चव्हाण, अण्णासाहेब जावळे, सोमनाथ चव्हाण, बाळासाहेब बच्छाव, नाना पवार, बाबासाहेब पवार, श्रावण पवार, गोकुळ पवार, रघुनाथ पवार, कर्ण बर्डे, दगू बर्डे यांच्यासह अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज दिनांक 9/8/2024 या रोजी नागपंचमी हा महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचा असलेला सण. त्याचबद्दल आदिवासी जो समाज आहे त्यांचा एक आनंदाचा आणि त्यांच्या एकवीरलव्याचा हा महत्त्वाचा दिवस ठरला जातो. त्याबद्दल गुजरखेडे ग्रामस्थांनी या जयंतीला एक दुःखात घटना असल्याकारणाने त्या जयंतीस सर्वांच्या सहमतीने एक स्थगिती दिली आहेत आणि त्याबद्दल आज येवला तालुक्यातील शिवसेना तालुका प्रमुख यांनी या दुःखात असलेल्या एका कुटुंबातील व्यक्तीस आणि ग्रामस्थांशी त्यांच्या सर्व यांच्याशी भेट देऊन एक त्यांच्या समाधानकारक अशा आनंदाच्या दिवशी भेट दिली आहेत. तर सर्व आमचे एकवीर एकलव्य भाविक सर्व तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित असल्या कारणाने त्यांचे खूप खूप आम्ही धन्यवाद मानतो.
आज आदिवासी दिन आहे आणि या आदिवासी दिनाच्या निमित्ताने खरं तर येवला तालुक्यातील सर्व आदिवासी बांधवांना आमच्या येवला तालुक्याच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. परंतु आमच्या गटामध्ये एक दुःखद अशी घटना गुजरखेडे येथे घडली होती आणि ती घटना घडल्याच्या नंतर आमच्या संबंधित जे पदाधिकारी आहे रावसाहेब पारखे यांनी आमच्या कानावरती हा विषय टाकला आणि त्या दुःखद घटनेमुळं त्या गावामध्ये गुजरखेडे येथे जयंती साजरी होणार नाही. मग कुठंतरी आदिवासींच्या दुःखामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे या हेतूने आपण त्यांच्या कुटुंबांना भेट दिली आणि त्या कुटुंबाला भेट दिल्या कारणाने त्यांनाही समाधान वाटलं आणि आदिवासींच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचा हा योग आम्हाला मिळाला. खरं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणंच आहे की तुम्ही 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. त्या हेतूनेच आम्ही आज या कुटुंबाला भेट दिली आणि भेटीच्या माध्यमातून त्यांचं सांत्वन देखील केलं.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी! 4000हून अधिक युवक युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी घेऊन आले आहे कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर. नाशिक, संभाजीनगर, पुणे नगर येथील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग. स्वयंरोजगारासाठी विविध शासकीय विभागातील तसेच बँक अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन.
शैक्षणिक पात्रता 10वी, 12वी, BA, BCom, BSc, BCS, BCA, ITI, diploma degree, MBA. आवश्यक कागदपत्रे: मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, diploma degree certificate, Aadhaar card, passport photo, biodata. बुधवार 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण MIT polytechnic व इंजिनिअरिंग महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, येवला, जिल्हा नाशिक.